नवीन टेक्नॉलॉजीद्वारे हरणाची शिकार करतानाचा व्हिडिओ व्हायरल. Khokya Bhosaleचा व्हिडिओ असल्याचा नागरिकांचा दावा. सदर व्हिडिओ आज रविवार दिनांक नऊ मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजता हा व्हायरल झाला आहे. यामुळे पुन्हा एकदा खोक्याच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या हा अशा प्रकारे नवीन टेक्नॉलॉजी वापरून हरणांची व काळविंटाची शिकार करत आहे. तो कॅमेरे लावून त्या ठिकाणी जाळ्यामध्ये जेव्हा हरण येऊन थांबतील तेव्हा लगेच वरून जाळी हरणावर टाकायची आणि हे सगळं चित्र तिथे लावलेल्या कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहे. त्यावरून शिकार करणे किती सोपे होते हे दिसून येत आहे. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून तो व्हिडिओ खोक्या भोसलेचा असल्याचा नागरिकांनी दावा केला आहे. यामुळे खोक्या भोसलेच्या अडचणीमध्ये पुन्हा एकदा वाढ झाल्याचे दिसून.